येवला व नांदगाव मतदारसंघातील सुमारे एक हजार चारशे शहात्तर ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांना घेऊन प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस मनमाड स्थानकातून आज रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी रवाना झाली. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी मनमाड रेल्वे स्थानकातून पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखविला. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार पंकज भुजबळ उपस्थित होते. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक येथून ट्रेनमध्ये सहभागी झालेल्या भाविकांशी संवाद साधत नाशिक ते मनमाड त्यांच्या समवेत प्रवास केला. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ यांच्या प्रभू रामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी प्रवास या संकल्पनेतून येवला व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांना रामलल्लाचे दर्शन घडविण्यात येत आहे. प्रभू रामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी या प्रवासासाठी पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसची व्यवस्था करण्यात आली. ही पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस येवला व नांदगाव मतदारसंघातील सुमारे एक हजार चारशे शहात्तर ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांना घेऊन प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्या रवाना झाली. नाशिक ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. सुमारे चौदा वर्षाहून अधिक काळ प्रभू रामचंद्राचे या नगरीत वास्तव्य राहिले. त्यामुळे प्रभू रामचंद्राची कर्मभूमी असलेल्या नाशिक ते जन्मभूमी असलेल्या अयोध्या हा प्रवास होऊन प्रभू रामलल्लाचे दर्शन ज्येष्ठ नागरिकांना व्हावे यासाठी मंत्री छगन भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ यांच्याकडून ज्येष्ठ नागरिकांना पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसची व्यवस्था करण्यात आली. प्रभू रामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी प्रवासासाठी सुमारे बावीस डब्यांची पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस ही आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ दहा वाजता मनमाड स्थानकातून अयोध्याकडे रवाना करण्यात आली. त्यानंतर दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता अयोध्या येथे ही ट्रेन पोहोचणार आहे. तर दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार चाळीस वाजता अयोध्या येथून मनमाडकडे प्रयाण करून दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता मनमाड येथे पोहोचणार आहे. यावेळी शहराध्यक्ष रंजन ठाकरे, प्रदेश पदाधिकारी दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, पंढरीनाथ थोरे, वसंत पवार, साहेबराव मडवई, भाऊसाहेब भवर, शिवाजी सुपनर, भोलाशेठ लोणारी, मोहन शेलार, दीपक लोणारी, ज्ञानेश्वर दराडे, सुनील पैठणकर, विजय खैरनार, डॉक्टर श्रीकांत आवारे, मंगेश गवळी, दत्ता रायते, अशोक नांगरे, पांडुरंग राऊत, विलास गोरे, सुरेखा नांगरे, बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, साहेबराव आहेर, बाळासाहेब लोखंडे, परसराम दराडे, संतोष खैरनार, भागीनाथ पगारे, अशोक कुळधर, समाधान जेजूरकर, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, महिला जिल्हा अध्यक्ष प्रेरणा बलकवडे, शहराध्यक्षा कविता कर्डक, संजय खैरनार, धीरज बच्छाव यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.